चला देवा, देऊ चला, स्वामी बाबाकडे चालला ना? कुठे चालला? स्वामी बाबाकडे चालला. पावड्याचा डबा ठेवा घरी. अरे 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 अरे, पाहता आमची गाडी काढताय, आम्ही निघलो. कुठे चालला? बाप्पा करायला, जय जय बाप्पा करायला, जय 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 बाप्पा करायला चाललाय देऊ. चला पप्पा आमची गाडी चालवते आहे. कुठे चालली तू? वाव, किती छान वातावरण झालंय देऊ. बाबो, लयच ट्रॉफिक आहे. सिग्नल लागला. सुट्टा का नाही पुढे? अरे रे, अरे रे, कसे येतात राव हे. पुढचा लागला परत, जाऊया डायरेक्ट मठात, सॉरी केंद्रात. दुसरा सिग्नल लागला, तो पण सुटला. आता जाऊया आपण डायरेक्ट केंद्रामध्ये. आज पहिल्यांदा आम्ही जाणार आहे तिथं केंद्रात, बालाजीनगरला, कारण की मला माहीतच नव्हतं तिथं केंद्र आहे. मागच्या वेळेस अचानकच आमचं लक्ष तिथं गेलं, मग ठरवलंच होतं आधी जिथं जायचं, त्यामुळे आता ते जातोय. पहिले आम्ही दुसरीकडे जायचो, म्हणजे ते कात्रजला आहे चौकाच्या तिकडच्या साईडला. कोणती गल्ली होती? हा? ती गल्ली नाही माझ्या लक्षात नाही आहे, पण चांगलं नाव तोंडा पुढेच होतं राव. कोणता?
संतोष नगर.
संतोष नगर, हां, संतोष नगरला जायचो. आता बालाजीनगरला चाललोय. चला मग, पहिल्यांदाच आम्ही जाणार आहे, तुम्हालाही घेऊन जाणार आहे स्वामींच्या मठात. सिग्नल पडले बंद, त्यामुळे एवढं सगळं ट्रॉफिक झालं इथं. देवा ट्रकवाल्यांना म्हणतो या या. काय देवा, कोणाला बोलवतो? जरा शॉर्टकटनीच निघलोय.
पोचलो बघ आपण आता. कुठे रे? इथंच होतं ना ते? हा. हा, येतं इथं इथं.
पकड.
चल इकडे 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 सर.
एक. शिव. डिंग. पोचलोय आम्ही मठामध्ये. चल देऊ.
थोडा आवाज आहे का? सोड ना.
पडे ना तो.
काय पडत नाही.
गॅप झाला नाही.
अरे तिथं फुलबिल घ्यायचं ना.
हम्म?
आणायचं होतं काहीतरी, आण ना पाहिलं.
देवा, तुझे शूज घाल. पप्पा शूज कुठे घालत होता तू? चला चला चला, आवला आवला. Bye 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 करतो देवा. आम्ही आता चाललोय शंकर महाराज मठामध्ये. अचानकच ठरलं, तिकडे गेलो तर इकडे पण चाललोय आता. जवळच आलो होतो तर. देवा कुठे चाललोय मम्मा? मला प्रसाद वाटायचा होता खरं तर, पण ते बोलले की गुरुवारी जा. बघू आता गुरुवारी काय होतं. आता यांच्या चला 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 चला, लई ट्रॉफिक आहे आज. देऊ.
देवा.
अरे वा, बाळ शांत आहे. छान गंध लावून दिला बाळाला. जय शंकर.
<laughs> जय शंकर.
जय शंकर.
द्या, बोल तू.
मला
लाव, तू पण लाव लाव.
इकडे बघा. बघायला तुमचं खूप मुलगा आहे का मुलगी? आजकाल मुलगा आणि मुलगी ओळखत नाही बाबा. आजकाल कसं नव्हतं. मुलीचे कपडे वेगळे बचपनापासून आणि मुलाचे वेगळे. न सांगता आमच्या बचपन ओळख. आम्ही मुद्दाम लावतो का मम्मीला पप्पाला ते लेकरायला आनंद होतो. खुश राहतेत घरी जाईपर्यंत. झोपूस तर बघा तुम्ही, एवढ्या गंधात ताकद आहे, एवढी सामर्थ्य आहे.
अहो, लय ताण देतो. जय शंकर. ये द्या. देवा त्याच्या नाही धुवायचे का पाय? देवाला म्हणते ना.
ठीक आहे, ठीक आहे. चला चला, जय शंकर.
जय शंकर.
हा, पाय पडा. जय जय शंकर. बाप्पा करा, जय जय बाप्पा करा. जय आम्ही जय जय बाप्पा करतो.
खरा.
जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा कर.
त्याचा मूड नाही. इथूनच घेते, बंद करून टाकते मध्ये.
जय जय बाप्पा.
इथपर्यंतच घेणार आहे. प्रभू देवाने लई स्वामी समर्थ स्वामी समर्थ केलं.
लय करतो.
बरोबर. प्रसाद घेऊन ये, तिकीट घेऊन ये.
घ्यावा की, सोबतच जाऊ.
चल.
देवा, बसा कुठेतरी जागा शोधा. देवा, काय खातोय?
भात खाते भात. ए, पाणी नको सांडू जा.
चला घरी, शूज घाला. हे देवडी, शूज. इथं आम्ही सारसबागेमध्ये पण बघितलं होतं हे चाक. मला घ्यायचं होतं देवासाठी आणि मला माहीत होतं देवाला ते आवडणार, कारण देवाकडे एक कोंबडा होता अशातला आणि देवाला खूप आवडायचं खेळायला. देवा जेव्हा चालायला लागलं तेव्हा मग हे चाक घेतलं मी देवाला आणि देवा छान छान खेळत होता रोडने <laughs> आणि त्याचे बाबा पण त्यासोबत चालत होते. आणि मग मी थोडासा व्हिडिओ घेतला आणि आम्ही चाललो होतो आता घरी. आणि देवा पण ते बघा कसे येतात इथून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.